बारामतीमध्ये पा पांढरीचा महादेव मळा हा पुरातन महादेवाचं मंदिर आहे.
नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण श्रावण महिन्यातील जे आपला उपक्रम आहे, श्रावण महिन्यामध्ये आपण विविध जे महादेवाचे मंदिर आहेत, शंकराचे मंदिर आहेत, या मंदिरांचा आपण इतिहास जाणून घेत आहोत. आणि यापैकीच बारामती शहरातील पांढरेश्वर मंदिराचा ठिकाणी आपण आहोत आणि या पांढरीच्या महादेवाची काय माहिती आहे, काय इतिहास आहे, काय आख्यायिका आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण Digital maharashtra news या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमच्या हिंगणे मंडळीच्या जवळजवळ सा सात आठ पिढ्या ह्या वारसा ह्या देवळाचा आहे. व आमच्या वडिलाला देखील सांगता आलं नाही. हे पुरातन मंदिर करा नदीच्या काठी बारामतीमध्ये शि सिद्धेश्वर मंदिर, काशीश्वर मंदिर, तसं पांढरेश्वर मंदिर असे महादेवाचे तीन मंदिरे आहेत. काशीश्वर मंदिरामध्ये श्रीधर स्वामींनी शिवलीलामृत ग्रंथ लिहिला. तसं पांढरेश्वर हा आमचा खाजगी मळा आहे. पूर्वापार आम्ही इथं शेती करतो. पुरातन काळ आतलं मंड गाभारा आहे तो हेमाडपंथी आहे. पुढं साधा मंडप होता, तो महा भूकंपाच्या काळात पडल्यानंतर तीन फूट रुंदीच्या त्याच्या भिंती होत्या, त्या मी वाढवून वर कमान होती आर्च, त्याच्याऐवजी स्लॅब टाकला. देवळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे अति अत्यंत पुरातन जागृत देवस्थान आहे. त्यानंतर आम्ही दर सोमवारी किंवा इतर सणासुदीला देखील बारामती परिसरातली काही नियमित लोक येतात, काही सोमवारी येतात. दरवर्षी शिवरात्रीच्या वेळी आम्ही सात दिवस महादेवाचा सप सप्ताह तयार करतो. मोठमोठे संत महाराजांची सात दिवस कीर्तन करतो. त्याचप्रमाणे दररोज संध्याकाळी कीर्तनानंतर सकाळी हरिपाठ, शिवलीलामृत वाचन, संध्याकाळी आठ नऊ कीर्तन, त्यानंतर सर्वांना महाप्रसाद देतो. हे आमचं खाजगी मालकीचं देवस्थान आहे. सर्व व्यवस्था आम्ही पाहतो. आणि पूर्वीच्या काळी इथं एक मोठी बारव आहे. ह्या देवळाचं वैशिष्ट्य म्हणजे जागृत देवस्थान आहे. शिव पुरातन काळातलं आहे आणि नियमित येणारी भरपूर लोक आहेत. याची सेवा आम्ही वैयक्तिक करतो. बरेचसे लोक येऊन मदत देण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्हाला खाजगी स्वरूपात आमचं आम्ही करतो, कोणाची देणगी घेत नाही. आणि श्रावणामध्ये परि परिसरातील आजूबाजू बारामती तालुक्यापासून पर ह्याच्यातले जे पर परि पर गावातले देखील लांबून लोक दर्शनासाठी येतात.
आणि हा शिवालय सगळं खर्च आम्ही करतो. त्याच्या देवळाच्या पुढे एक पिंपळ आहे, फार मोठा पिंपळ आहे. आमचे वडील देखील सांगू शकत नाही की त्याचा डा नुसता डायमीटर वीस फुटापर्यंत आहे. ते म्हणायचे त्या मला पाच सातशे वर्ष असेल, परंतु मी चौकशी केली. आमच्याकडे पालखी कामाला असतात तुकाराम महाराजाच्या दिंड्या, सोपान काकाच्या, त्यांच्या आम्ही इथं राहण्या जेवणाची व्यवस्था करतो. आणि त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की अहो ह्यातली एक फांटी आहे, तेवढा आळंदीच्या महादेवाच्या मन देवळाजवळ प्या पा पिंपळ आहे, तो पाच सातशे वर्षाचा आहे. मग तसा अंदाज केला तर एवढा मोठा पिंपळ हजार वर्षाचा तरी असावा किंवा आठशे हजार आठशे वर्षाचा, असं माझं मत आहे. शिवलीला अमृताचं देखील आमच्या बाया माणसं अकरावा अध्याय, आमच्या मुली म्हणा, आमच्या बायका सहा जणाच्या एकत्र कुटुंब आहे. सगळेजण महादेवाची सेवा करतो. त्याच्या कृपेने आम्ही सर्वजण सुखी आनंदी आहोत. आणि हे बारामती शहरातलं शहरात असल्यासारखं देवस्थान आहे. त्यामुळे नेहमी फिरणारे लोक इथे येतात. त्यांच्या बसायसाठी गाव देवळाच्या बाजूने चारी बाजूने मी कट्टे बांधलेले आहेत. लोक येतात. सुट्टीच्या दिवशी देखील पिकनिकसारखा प्रोग्राम इथं करतात. इतर इतर वेळी देखील एक एक शिवरात्रीला श्रावणी सोमवारामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये डेकोरेशन वगैरे देवळावर करतो. समाधान वाटतं. आल्यावर आम्हाला इथं प्रसन्न होतं. नेहमीच येणारे लोक इथं बाजूबाजूला बसतात, ध्यानधारणा करतात, जपतप करतात. त्यांनाही आम्ही सहाय्य करतो. देवळामध्ये आतल्या बाजूला गाभारा होता, तो दगडी होता आणि अजूनही दगडी आहे. आणि पुढच्या बाजूला असे कमानीसारखं आर्च असणारा मंडप होता. पण भूकंपामध्ये त्याला तडे गेल्यानंतर आम्ही तो त्याच्या भिंती तीन फूट रुंदीच्या होत्या, वरून त्याला स्लॅब टाकला. ही आम्ही सुधारणा केली. देवळामध्ये आत दगडी फरशी होत्या, बाहेर गाभाऱ्यात दगडी फरशी होत्या. आम्ही त्या काढून देवळामध्ये संगमरवर आणि बाहेर कोबा करून फरशी बसवलेली आहे. त्यामुळे स्वच्छता राहते. नेहमीच येणारे लोक देखील आम्ही देवळामध्ये तसं अडवणूक कुणाची करत नाहीत. आणि दिवसभर देवळ उघडं असतं. लोक सु देवाला येतात, फिरायला येतात, करमणुकीला येतात. हा इतिहास मोठा आहे. करा नदीच्या काठी सिद्धेश्वर, नंतर काशीश्वर हे देखील अति पुर पुराण काळ पुराण काळातले आहेत, जुन्या काळातले आहेत. बाबूजी नाईक म्हणून पेशव्यांचे मेवणे होते, त्यांच्याकडे मोरोपंत जे आहेत ज्यांनी आर्या लिहिले ते त्यांचे पुजारी होते. तिथं शेत बारामतीमध्ये सिद्धेश्वराचं म मंदिर आहे. तिथला नंदी मी पा चार बारा ज्योतिर्लिंग के इतका देखणा आणि चांगला नंदी कुठेच तुम्हाला पाहायचा नाही. त्याच्या शेजारी गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिरामध्ये मोरोपंतांनी आर्या लिहित गेले आणि आणि लोकांनी ते त्यांचे कवी सगळं लिहून मोठ्या प्रमाणात आर्यात म्हणजे लोकांना उपदेशपर संदेश, जशा आपली कवणं असतात किंवा रामदासाचा अभंग असतात, तसे मनाचे श्लोक, अशा पद्धतीने आर्या हा एक चांगला प्र हा हे सगळे बारामतीतली देवळं तीन मन मंदिरं आहे, त्यांना फार मोठा इतिहास आहे. आणि लोक देखील करा नदीच्या काठी असल्यामुळं करा नदी ही सासवडमधनं वाहते, पुण्य नदी पुढे भीमा नदीला मिळून नेरे नेरा नेरा नदीला मिळून त्या नेरा आणि करा खाली संगमा संगमावर एकत्र येऊन चंद्रभागेला मिळतात. जय हर हर महादेव.
नमस्कार. प्रथम मी आपले महाराष्ट्र न्यूजचे आभार मानतो की त्यांना ह्या श्रावण महिन्यामध्ये महत्त्वाचं शिवलिंगापैकी एक पांढरेश्वर मंदिराचं ह्या विचाराच्या माहिती संदर्भामध्ये किंवा त्याचं महत्त्व काय आहे ते त्यांनी आम्हाला ह्या अध्यात्मामध्ये त्यांनी आमच्याकडनं मुलाखत घेतली. तर हे वाल्याचा वाल्मिकी ह्या मंदिरामध्ये झालो. मला या ठिकाणी ह्या विचाराच्या बद्दल माझ्या आमचे सद्गुरूंच्या कृपेने आम्ही या ठिकाणी मी माझं नाव पूर्ण सांगतो, मी अनिल शंकरराव इंगोले, आत्ता राहणार मी बारामतीचाच आहे आणि माझा आत्ता व्यवसाय मी सगळं बदलला, त्यामुळं मी भरपूर सुखी आहे. परंतु सांगण्याचा माध्यम तुमच्या महाराष्ट्र न्यूजवाल्यांनी माझी जी माहिती घेतली किंवा मला ह्या विचाराचं प्राधान्य दिलं सर्वसामान्य मुलाला, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. कारण ज्यावेळेस पांढरेश्वर हे मंदिर हे विचाराच्या अध्यात्मामध्ये अतिशय एखाद्याला असं वाटेल की हे काय मंदिर आहे का अमकं, परंतु त्याची जी प्रतिमा आहे ती छोटी आहे पण कीर्ती एवढी मोठी आहे की ह्याचं मी माझं स्वतःचं साक्षात्कार दाखवतो. मला ह्या मंदिरामध्ये अडतीस वर्ष झाली मी येतो आणि माझी श्रावणी धरायला सुरुवात मी केली. माझा व्यवसाय हा बंद केला आणि मला अडतीस वर्ष मी श्रावणी करायला सुरुवात केली आणि ह्या महा मंदिरामध्ये माझं सर्व आध्यात्मिक झालं. त्यामुळं मला अडतीस वर्ष झालं मुलगा नव्हता. गेल्या दहा वर्षापूर्वी मी दहा वर्षानंतर मी ज्यावेळेस इथं मला एक विचाराच्या बद्दल पडलं की मी पाणी किंवा दूध किंवा अशा पद्धतीचे मी महिन्याचं श्रावण केलेलं आहे, त्यामुळं मला ह्या मंदिरामध्ये हे प्राप्तता झाली, मला मुलगा झाला. एक सोडून माझ्या महादेवाने मला दोन मुलं दिली. आत्तापर्यंत मी ह्या परिवारामध्ये इतका सुखी आहे की मला हे मंदिर कधीही शेवटपर्यंत सोडू वाटत नाही. देवाने माझे हातपाय चांगले ठेवले तर मी आणखीन याची सेवा करण्याची संधी येईल. मला अहंकार, गर्व आणि कुठलाही मीपणा ह्या देवाने मला हे शिकवला आणि मला ह्या घरा माझ्या स्वतःच्या कुटुंबामध्ये त्यांनी माझं मंदिर बनवलं, हे मी कदापि विसरणार नाही. ह्या ह्या मंदिराचं इतकं महत्त्व आहे हे सर्वांनी जाणलं तर अध्यात्मामध्ये तुम्हाला मोठे मोठे मंदिर आहेत महाराष्ट्रामध्ये, बारा ज्योतिर्लिंग आहेत, परंतु अशा ठिकाणी दर्शन घेण्यासाठी लोक पैसे देतात आणि ते देवाचं दर्शन करतात. त्याला हंगामी मंदिर म्हणतात. मी बारा महिने अठरा काळ या मंदिरामध्ये रोज येत असतो. माझी सेवा काय भोळी बाबडी मी करत असतो आणि मी आपला त्या विचारामध्ये कुणाचं न करता मी घेऊन जात असतो. परंतु बारा ज्योतिर्लिंगापेक्षा ह्या मंदिरामध्ये रांग लागत नाही, ह्याला कुठला विषय नाही राहत ना. आत्महत्यांमध्ये समोर या पारावर बसून साडेचार पाच हजार वर्षापूर्वीचं हे प ब्रह्मदेवाचं पिंपळाचं झाड आहे, परंतु त्याचं महत्त्व कुणाला कळालं नाही. त्या ठिकाणी खरोखर मला किती वेळा दर्शन त्या देवाने दिलेले आहेत आणि मी रात्री अहोरात्री दुपारी संध्याकाळी कधी मला विचारात आलं तर मी या ठिकाणी येत असतो, ध्यानस्थ बसत असतो, निघून जात असतो. माझ्या अवतीभोवतीने भरपूर मला पश्चाताप ह्या विचाराचा होता, परंतु आतापर्यंत मला कुठेही त्या ह्याचा धक्का फट फटका बसला नाही. मी उलट त्याची इतकी सेवा करतो की हे कोणालाही दर्शन झालेलं नाही असे मला दर्शन झाली आणि मी त्याचे भाग्यवान आहोत. त्याबद्दल मी तुमचे महाराष्ट्र न्यूजचे आभार मानतो की माझ्या सर्वसामान्य मा मुलाला तुम्ही ह्या विचाराची महत्त्वाची कहाणी विचारली, सांगितली. आणि तुम्हीसुद्धा जो जे लोक ऐकत असताल, जे जे लोक पारायण काय करत असताल, ज्यांनी कोणी श्रावणी पाळली नसेल, पहिल्या झुटला त्यांनी श्रावणी पाळावा किंवा एखाद्या देवाचा अध्यात्मात करावा, त्याला परमेश्वर शंभर टक्के त्याच्या सर्व परिवारामध्ये मंदिर बनवतो. एक लक्षात घ्या की ज्या ज्या विचाराला देव तुम्हाला काय मागत नसतो, तुम्ही देवाला मागायला जात असता. तुम्ही न मागता देवाला मागा, तुम्हाला सर्व देत असतो देव. तुम्ही माणसासारखं माणूस राहावा. मी पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्र जीववाल्याचे मी आभार मानतो आणि श्रावण महिन्यामध्ये मला महादेव पावला याच्यापैकी मला ॲडव्हर्टाईज नव्हती पाहिजे, परंतु तुमच्या प्रेस रिपोर्टरनी मला ह्या विचाराची कशा पद्धतीची ही मंदिराची आहे, भक्ती कशी आहे, काय आहे, तर हे मला त्यांनी सांगितलं. हे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि मी दोन मिनटं थांबतो. झाले. पुन्हा एकदा माझी माहिती घेतली तुमच्या डिजिटल महाराष्ट्राचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचे कशा पद्धतीचे नियोजन आहे, कुठल्या पद्धतीने कुठं महादेव मंदिर आहे आणि त्या म-, मंदिराचा परिसर किंवा पत्ता काय आहे ते मी सांगायला विसरलो. आपण पाटसवरनं येत असताना त्या ठिकाणी बी एक भोलेश्वरचं मंदिर आहे, पण त्या रोडने आला आणि पुढं आला तर तो चार पदरी रस्ता आहे. तिथं कुणालाही रस्त्याने विचारलं की इतकं महत्त्व आहे त्या मंदिराचं, की त्याला पांढरेश्वराचं मंदिर म्हणलं जातं. पूर्व काळापासून ते पांढरेश्वराचं मंदिर म्हणलं जातं आणि त्याचं इतकं प्रशस्त छानपैकी त्यांच्या मालक ह्या नात्याने सर्वांनी त्याची ठेवण केलेली आहे.
की स सगळीकडनं झाडी सुंदर असं सगळं बाग बगीचा असल्यासारखं करतात, लोकांना सेवा करण्याची संधी देतात आणि प्रत्येकाच्या त्या विचाराच्या अहंकार गर्व ते इतके जरी मोठे कुटुंबाचे लोक असले तरी त्यांनाही त्या विचाराचं कमी पडून दिलं नाही. पण ज्या लोकांनी मनाभावनेने त्याची सेवा केली त्यालाही अध्यात्मामध्ये परमेश्वराने कमी, परमेश्वर सगळ्या संघ सारखा असतो. आणि तिथून पा आला तुम्ही तर तुम्हाला कुणालाही सांगितलं बारामतीमध्ये पांढरेश्वराचं मंदिर कुठे, जरी तुम्ही परिसराच्या बाहेर गेला तरी बारामती तालुक्याच्या परिसरामध्ये महादेवाचं पांढरेश्वराचं मंदिर कुठे म्हणलं तरी कुणीही तुम्हाला या ठिकाणी आणून सोडेल एवढी अपेक्षा करतो. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा ह्या आमच्या ह्या पांढरेश्वराची सेवा करावा आणि यावा, दर्शन करावा. आणि काय बघा, तुम्हाला मागतो काय तो नाही, तुम्हाला द्यायचंय काय आणि तुम्ही घ्यायला आलाय काय आणि न्यायला काय आलाय ह्याची पहिले विचारधारणा करा. आणि परत एकदा डिजिटल महाराष्ट्राचे मी आभार मानतो की पुन्हा माझ्याकडनं त्यांनी माहिती घेतली, त्याबद्दल मी त्यांचे पूर्णपणे आभारी आहे.